Mobile mobile.
बाळासाहेबजी काका सपाटे, पैलवान अर्जुनजी शेटे, पैलवान अनिल यादव आणि पैलवान
आग आहे आग. जगातल्या कुस्तीचा अभ्यास असणारा पैलवान आहे महेंद्र गायकवाड. मंगळवेढा तालुक्यात शिर्शी गाव आहे. अभिजिताबांच्या जीवनामध्ये काकासाहेब गायकवाड नावाचं एक व्यक्तिमत्व येऊन गेलेलं आहे. तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. काकासाहेब गायकवाड नावाचा पैलवान त्या मंगळवेढा तालुक्यामध्ये संत भूमी दामाजी पंताची नगरी तिथं पाहिलेले आहे. त्यांचा हा पुतण्या बाबासाहेब गायकवाड गावचे सरपंच आहे. गावामध्ये अख्ख्या गावाला दिवाळी मोफत येतात. एक सदन कुटुंबातला मुलगा आहे तो महेंद्र गायकवाड. त्याचे चुलते इथं नागनाथ गायकवाड बसलेले आहे. अगदी मंगळवेढ्याच्या लवंगीपासून ते या माढ्यापर्यंत आणि माढ्यापासून तिकडं सोलापूरपर्यंत प्रत्येक गावात अभिजिताबा पाटील या नावानं एक वलय निर्माण केलेला आहे. आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना हा जनसमुदाय पाहिल्यानंतर त्यांच्या कामाची चुणूक कळते. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून जोपासलं जात आहे. कुस्ती बघा, ज्या राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला राजश्री दिला. जन्म झाला 1874 ला कागलच्या घाडगे घराण्यामध्ये. राजगादी होती जाण्याचा योग आला 1874 ला. 1894 ला राजगादीवरती बसले आणि पहिलं जीवनातलं काम कोणतं केलं तर मोतीबाग तालमीची स्थापना केली. आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावर सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती भौतिक संपत्ती. पैशाला तिसरा क्रमांक दिला. आज अभिजिताबानी शरीराला पहिला क्रमांक दिला. कारखान्याचा चहा सुद्धा पेत नाहीत अभिजिताबा पाटील. स्वतःची गाडी आहे, कारखान्यात 1 लिटर पेट्रोलही टाकत नाहीत, कारखान्याचा ड्रायव्हर वापरत नाहीत. असे अभिजिताबा पाटील या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय औदुंबरांना पाटलांनी रोप वाट लावलं, त्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं यासाठी झटणारा चेअरमन. जर कार्यक्रम आवडला असेल तर सर्वांनी एकदा अभिजिताबांच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी आणि एकदा बजरंग बलीचा जयघोष करा. पुढील काळामध्ये त्यांना बजरंग बली ताकद देईल. सर्वांनी एकदा बजरंग बलीचा जयघोष करा. बोलो बजरंग बली की जय. मोठ्याने जयघोष आला पाहिजे. बजरंग बलीची ताकद काय करते? पर्वत उचलते. त्यामुळे आम्हाला ताकद द्यायची असेल तर बजरंग बलीचा जयघोष सर्वांनी करा. देवाचं नाव घ्यायला मीपणा करू नका. बोलो बजरंग बली की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
वाह! देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. हो! हलक्या काळजाची माणसं घर गाठा. आता असंच होणार आहे. महेंद्र गायकवाड 605 ट्रॅक्टर. विठ्ठल कारखान्यावर सर्वाधिक ट्रॅक्टर कोणता आहे तर 605. त्या 605ची ताकद आहे आबासाहेब या पोराला. त्या ताकदीचा अंदाज आला नाही महेंद्र गायकवाडच्या. महेंद्र बाहुबली पुण्याच्या कोथरूड अधिवेशन मध्ये 2023 ला जलवा या महेंद्राचा बघितला अख्ख्या महाराष्ट्रानं. परत शिवराय केसरीला सोन्याची गदा पटकावली या महेंद्रानं. आशीष हुड्डा बहुत बढ़िया रेसलर है, इस इंडिया के मशहूर पहलवान है. उनकी लड़ने की खूबी देखिए, 2000 किलोमीटर से आया है. इससे पहले कई कुश्तियां हुई है इस महाराष्ट्र में. रुबल सिंह और असलम काजी पहलवान, सुजीत मान, असलम काजी, जितेंद्र डांगर, असलम काजी, माऊली जमदाडे, रुबाल सिंह पहलवान, किरण भगत रुबाल, समाधान घोडके रुबाल, सुजीत मान, मुन्नालाल शेख, अशा कुस्त्या पाहिलेल्या आहेत महाराष्ट्रानं. रोहित पटेल, असलम काजी, अशा कित्येक कुस्त्या या महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. त्यामुळं महाबली सतपाल आणि हरिश्चंद्र बिराजदार मामा अशी कुस्ती अनेकांनी पाहिलेली आहे. पैलवान दोघेही महाराष्ट्राचे आहात. दोघे कुस्तीनंतर अनेक वर्ष तुम्ही जीवाचे जीवलग बनू शकता. तुम्ही परिपूर्ण विद्यार्थी दशेमध्ये शैक्षणिक घेतलेली परिपूर्ण माणसं आहात. भविष्यामध्ये डीवायएसपी होण्यासाठी हा हर्षवर्धन सदगीर आसुसलेला पैलवान आहे. दोनदा महाराष्ट्र केसरीच्या गदेनं हुलकावून दिलेला पैलवान हर्षवर्धन सदगीर. एकदा 2019 ला महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली कोरोना लॉकडाऊनच्या अगोदर. शैलेश शेळके आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर, अजून एक काका पवारांचे हे दोन्ही पट्टे आणि माऊली कोकाटेचं तर या तालुक्यात, माढा तालुक्यात कुर्डवाडीला त्यांचं करिअर भरलेला आहे. कुर्डवाडीला सराटीगाव बापू कोकाटेचा पुतण्या आणि कुस्ती क्षेत्रात देशात नाव झालं या पैलवान. नाशिक जिल्ह्याला कधीच गदा नव्हती, त्या हर्षवर्धन सदगीर पैलवान त्या नाशिक जिल्ह्याची भूक भागवली. शबास शबास. तिकडे महेंद्रन हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला अग्रेसिव्ह मोड मध्ये पैलवान सदगीर पैलवान. शबास शबास. दुहेरी पटाला लागलेला आणि दरम्यान कुस्ती कडेला आलेली आहे. आता थोडीशी ग्रीप तर आतमध्ये. शबाश. इकडं माऊली आणि सदगीर खडाखडी कुस्ती आणि इकडं महेंद्र गायकवाड बाहुबली काहीतरी करण्याचा मनसुबा हाताचा नवदर पकडलेला आहे. 80 किलो वजन असताना 140 किलोचं आव्हान पेलवण्याची ताकद या मनगटात होती. ते रावसाहेब मगर, मगराचं निमगाव, ज्ञान म्हणलं तर ज्ञानबा. हो!
आणि पैलवान आशिष हुड्डा संपलेल्या कुस्तीमध्ये उत्तर भारताचा हरियाणाचा पैलवान आशिष हुड्डा खरा जनता को अंगावरती धमकी मारून विजय झालेला. पंचाच्या निर्णयानुसार आशिष हुड्डा हा पैलवान उत्कृष्ट कुस्ती मारून विजय झालेला. हुड्डाजी, जाइए. हुड्डाजी, हुड्डाजी.